नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचा हार्दिक स्वागत करतो. bed cap 3ची जी प्रोव्हिजनल merit list लागणार आहे तर याची प्रतीक्षा संपलेली आहे. नुकतीच bed कॅपच्या पोर्टलवरती जी पहिली प्रोव्हिजनल merit list आहे ती पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आली आहे. आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपले जे व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम चॅनल आहेत, तर यावरती ही लिस्ट तुम्हाला पाहता येणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ही लिस्ट पाहून घ्यायची आहे. जर याच्यामध्ये तुम्हाला काही बदल करायचे असतील तर तुम्ही तुमच्या लॉग इनच्या माध्यमातून बदल करू शकता. तर 12 ते 13 तारखेपर्यंत याच्या संदर्भात जर काय आक्षेप असतील तर त्याच्या संदर्भात तुम्ही तुमच्या लॉग इनमधून एडिट फॉर्म करू शकता किंवा तसे आक्षेप हरकती नोंदवू शकता. 16 तारखेला अंतिम merit list लागणार आहे. 16 तारखेला सायंकाळी 5 वाजल्यापासून अंतिम merit list लागेल. जर जे विद्यार्थी आक्षेप आणि हरकती घेतील यांचा विचार करून merit list थोडाफार वर खाली होत असतो. तर अशा प्रकारे 16 तारखेपर्यंत प्रतीक्षा करायची आहे. 16 तारखेला फायनल merit list कळणार आहे. फायनल merit list कळल्यानंतर 18 तारखेपासून कॅप राऊंड अलोकेशन म्हणजेच तुम्ही जे दिलेले कॉलेजेस आहेत तर हे कळणार आहे. तर अशा प्रकारे या मेरिट लिस्टमध्ये तुम्ही तुमची माहिती पाहून घ्या. बदल असेल तर आक्षेप नोंदवा आणि फायनल मेरिट लिस्टच्या प्रतीक्षेत राहा. तर ही महत्त्वाची अपडेट सर्वांपर्यंत नक्की शेअर करा. bed cap process संदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.